आज आपण बनवणार आहोत एकदम हेल्दी आणि टेस्टी एनर्जीनी भरपूर अशी तीळ चिक्की. थंडीमध्ये ना तीळ हे शरीराला ना ऊब देत असतं आणि कॅल्शियम व आयर्न तर भरपूर देण्याचं काम करत.
असतं.
त्यामध्ये नैसर्गिक गोडवा देणारा म्हणजे गूळ. ही जोडी ना फक्त तोंडाची चव वाढवत नाही, आरोग्यासाठी तर एकदमच फायदेशीर आहे. अतिशय खमंग, कुरकुरीत, अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी ही तीळ शेंगदाण्याची चिक्की घरच्या घरी अगदी बाहेर भेटते तशी चिक्की सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. एकदम पारंपरिक, अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी किंवा नवशिके जरी असाल ना तरी पण ही चिक्की तुम्ही सहजपणे बनवू शकाल. अगदी सगळ्यांचं चिक्कीने मन जिंकू शकाल. चला तर मग वेळ न घालवता बनवूयात स्वादिष्ट अशी तीळ शेंगदाण्याची चिक्की. पहिल्यांदा आपण सामान बघणार आहोत. तर इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये सगळं घेणार आहे. तर आपण अर्धा किलो पांढरे तीळ घेणार आहोत, मग त्याचबरोबर अर्धा किलो शेंगदाणे घेणार आहोत. दोन्ही पण आपण अर्धा किलो किंवा दोन्हीही समप्रमाणात घ्यायचं आहे. दोन्ही आपण समप्रमाणात असेल तर त्याच्या दुपटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. वजनी बघाल तर अर्धा किलोला आपण एक किलो गूळ घेणार आहोत. आता आपल्याला तीळ भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण गॅसवरती एक मोठी कढई घेणार आहोत, म्हणजे की आपल्याला भाजताना एकदम आपण आरामात खळखळून भाजू शकतो. तर मोठी कढई आपल्याला तापवण्यासाठी ठेवायचा आहे. गॅस इथं मोठाच ठेवायचा आहे. आता आपल्याला तीळ भाजून घ्यायचा आहे. कढई चांगली गरम झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पांढरे तीळ हे निवडून घेतलेले आहे, टाकून एकदम खरपूस खमंग पर्यंत भाजायचा आहे. तीळ घातल्यावर गॅसची फ्लेम ही बारीकच करायची आहे आणि हलक्या हलक्या हाताने सतत एकसारखं हलवत तीळ भाजून घ्यायचा आहे. मोठा गॅस अजिबात करायचा नाही, नाहीतर तीळ आपले ना करपून जाते. हलका रंग बदलेपर्यंत खरपूस भाजून घ्यायचा आहे. जेवढी आपण खरपूस भाजू ना तेवढी आपल्या चिक्कीला किंवा वडीला चव जास्त चांगली येते. गॅस मध्यम कमीवरतीच आपल्याला तीळ चांगला चटचटेपर्यंत भाजूया. गॅस अजिबात मोठा करू नका, कारण तीळ एकदम नाजूक असतं, पटकन भाजलं जातं. तर हे बघा मस्तपैकी रंग सुद्धा आपला छानसा गवळा आलेला आहे. छानसा असं मंद आचेवरती भाजून झालेला आहे. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. मग त्याच कढईमध्ये कढई गरम असतानाच आपल्याला शेंगदाणे सुद्धा भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती चांगलं असं साल तडतडेपर्यंत खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे. जर आपला कुठलाही गोड पदार्थ म्हणजे की चिक्की किंवा लाडू, त्यासाठी जर आपण शेंगदाणे खूप पटपट मोठ्या आचेवरती भाजले ना तर ते आतमधून ना थोडेसे मऊच राहतात. मग त्याला ना पटकन मॉइश्चर तयार होतं, असं थोडंसं वल्लावा तयार होतं. मग थोड्या दिवसांनी ना त्याला एक वेगळाच वास येऊ लागतो. त्यामुळेच आपल्याला मंद आचेवरती छानसं खरपूस असं त्याला भाज भाजून घ्यायचं आहे. तर बघा छान असं शेंगदाणे पण आपले खरपूस भाजलेले आहेत. ह्याला सुद्धा आपण एका ताटीमध्ये काढून घेऊयात आणि ह्याला पण संपूर्ण गार होईपर्यंत आपल्याला साईडला ठेवायचं आहे. भाजलेले तीळ आणि शेंगदाणे पूर्णपणे गार झालेले आहे. शेंगदाण्याची साल आपल्याला काढायची आहे. तर ह्याला एका कॉटनच्या कपड्यामध्ये घेणार आहोत. थोडं थोडं त्याला रफ करून घेणार आहे, जेणेकरून त्याचं संपूर्ण साल असे निघून जाते. आता अशा झाऱ्याने शेंगदाणे पूर्णपणे आपल्याला चाळून घ्यायचे आहे, जेणेकरून जे जी साल असेल ना ती संपूर्णपणे निघले जाते. अशी शेंगदाण्याची साल आपण काढून घेतली ना चिक्कीला छानसा रंग येतो आणि चिक्की ना अशी काळपट दिसत नाही, अशी एकदम मस्त पांढरी शुभ्र दिसते. मग ह्या तिळेला ना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत आणि जाडसर वाटून घेणार आहोत. खूप बारीकही वाटायचं नाही आणि जाडसर पण नाही ठेवायचं, थोडीशी अशी भरडच करून घ्यायची आहे. फक्त ऑन ऑफ करायचं आणि दोन सेकंड मध्ये आपल्याला फक्त हे थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. बारीक करण्यासाठी पाणी अजिबात वापरायचं नाही. बघा असं आपण ह्याला वाटून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपण थोडंसं वाटलेलं आहे. ह्याच्यामध्ये कुठे कुठे नाके तीळ राहिलेले आहेत, तसे राहिले ना तरी सुद्धा चालेल. आता आपण ह्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे पण वाटायचं आहे. पण हे शेंगदाणे ना थोडेसे जाडसरच भरड ठेवायचे आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही ठेवायचं नाही. असं खाताना ना हलकेसे शेंगदाणे आपल्या दाताखाली आले पाहिजे, म्हणजे की चिक्की खूप छानशी लागते. बघा शेंगदाणे पण वाटून झालेले आहेत, मस्तपैकी भरड तयार झालेली आहे. आता याला आपण काढून घेणार आहे आणि दोघांना पण एक छानपैकी मिक्स करून घेणार आहे. तसंच वेगळ्या भांड्यामध्ये काढलात ना तरी सुद्धा चालेल. आता आपल्याला कढई चांगली गरम करून घ्यायची. आता आपल्याला कढईमध्ये घ्यायचं आहे तूप. तर इथे मी तीन मोठी पळी तूप घेणार आहे आणि त्याचबरोबर लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे, वाढवायचा अजिबात नाही. तर मी सुरुवातीला गूळ घातल्यावर मी काही मिनिटांसाठी ना गॅस मोठा करणार आहे, म्हणजेच की पाच ते दहा मिनिटं गॅस मी मोठा ठेवणार आहे, मग लगेचच मध्यम करून घेणार आहे. तर आता हा गूळ आपल्याला सतत हलवून विरघळून घ्यायचा आहे. इथे मी चिक्कीचा गूळ वापरत आहे. बघा हा गूळ पूर्णपणे गूळ विरघळण्यासाठी बरोबर आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं लागलेले आहे. तेही मंद आचेवरती आपण गूळ हा पूर्णपणे विरघळून घेतलेला आहे. या गुळाचा आपल्याला पाक किंवा एक तारी पाक बिलकुल सुद्धा बनवायचा नाहीये, हा फक्त आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे. आता हा आपला गूळ मस्तपैकी पातळ झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी एक चम्मच वेलची पावडर घालून आणि थोडीशी जायफळ अशी किसून ह्याला मग चांगलं मिक्स करून घेणार आहे. बघा कसा गूळ मस्तपैकी हलका फुलका झालेला आहे. बघा हा गूळ कसा मस्तपैकी फसफसू लागलेला आहे. फसफसून वर आला की मग ह्याच्यामध्ये तीळ शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. ह्याला आपण चांगलं मिक्स करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये परत आपल्याला दोन चम्मच वेलची पावडर घालणार आहे. सुरुवातीला एक चम्मच घातलेले आहे आणि आता दोन चम्मच घालून एकूण आपल्याला तीन चम्मच वेलची पावडर घालणार आहे. मग ह्याला पण चांगलं एकजीव करून मिक्स करून घेणार आहे. आता मिक्स झाल्याच्या नंतर गॅस आपण लगेच बंद करणार आहोत आणि ज्या आपण भांड्यामध्ये किंवा प्लेटमध्ये आपण काढणार आहोत ना त्याला घी ते घी किंवा तेल चांगलंपणे ब्रशने लावून घेणार आहे. मग असं थोडंसं तीळ मी सगळीकडे भुरभुरणार आहे की लगेचच जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ना ते गरम गरमच घालणार आहे आणि ह्याला लगेचच चमच्याने लगेचच सेट करून घ्यायचं आहे. गरम असतानाच आपल्याला हे सगळं सेट करून घ्यायचं आहे. मी हे छोट्या प्लेटमध्ये घेतलं होतं, हे मला कमी पडत होतं त्यासाठी मी मोठ्या प्लेटमध्ये ह्याला ट्रान्सफर करून घेतलेला आहे आणि लगेचच ह्याला गरम गरम सेट केलेला आहे. जसं तुम्हाला वडी जाड पातळ हवी ना त्याप्रमाणे वडी तुम्ही इथे थापून घेऊ शकता. मी थोडीशी जाडसरच ठेवणार आहे. हे जरा गरम असतानाच आपल्याला करायचं आहे. गार झाला ना की हे मिश्रण ना जसं पाहिजे तसं थापता येणार नाही. मग हे पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला थोडंसं कोमट होईपर्यंत ठेवायचं आहे की लगेचच हे जे आपल्याला जसे पाहिजे तसं ह्याला आकार देऊन आपल्याला कापून घ्यायचं आहे. खूप गार होईपर्यंत ठेवू नका, नाही तर मग ना वड्या नीट कापल्या जाणार नाही. आता चाकू घेऊयात आणि पाहिजे त्या आकारामध्ये आपण वडी पाडून घेऊयात. मस्त एकदम छान व्यवस्थित वडी निघालेली आहे. एक वडी काढून दाखवते तर बघा एकदम सुंदर अशी वडी तयार झालेली आहे आणि ह्याचा टेक्स्चर सुद्धा तुम्ही बघू शकता. तर तुम्ही इथं बघू शकता अजून ही वडी गरम आहे. थोडीशी ना गार झाल्यावर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आता या वड्या काढून घेऊया. एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत, अजिबात सुद्धा कडक झालेले नाहीये. अगदी ज्यांना दात नाही येत ना ते सुद्धा एकदम आरामात खाऊ शकतात. एवढी वडी खुसखुशीत तयार झालेली आहे. जरा सुद्धा हाताला अजिबात चिटकत नाही. वडी तोडताना त्याचा आकार सुद्धा तुटत नाही. तुम्हाला बघता क्षणी समजत असेल अगदी मस्तपैकी खुसखुशीत आपली तीळ शेंगदाण्याची चिक्की तयार आहे. अगदी हेल्दी पौष्टिक, थंडीमध्ये तर तीळ खाल्ल्याने शरीरासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतो. मस्तपैकी चवदार आपली खुसखुशीत तीळ शेंगदाण्याची चिक्की तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुल सुद्धा जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनल मध्ये.